यड्राव फाटा चौकात वाहतूक कोंडी, वाहनधारकांची मोठी गैरसोय. यड्राव फाटा येथे वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. आज सायंकाळी 6:30 वाजता चौकात प्रचंड वाहतूक कोंडी झाली. ट्रॅफिक पोलीस उपस्थित नसल्यामुळे वाहतुकीचा पूर्णतः बोजवारा उडाला. Panchganga factory road, Sangli road, Ichalkaranji road आणि यड्राव रोडवर तब्बल 2 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या. या वाहतूक कोंडीमुळे कामावर जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. वाहनं जागच्या जागी अडकून पडल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली. वाहनधारकांमधून यड्राव फाटा चौकात कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्याची मागणी होतीये. दरम्यान 7:30 वाजता वाहतूक पोलिसांनी चौकात हजेरी लावत वाहतूक सुरळीत करण्यासाठी अथक प्रयत्न सुरू केले. मात्र कोंडी इतकी तीव्र होती की 2 तासाच्या प्रयत्नानंतरच वाहतूक सुरळीत होऊ शकली. या प्रकारानंतर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून प्रशासनानं त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जाते. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.